दर्यापूर तालुक्यामध्ये मागील गेल्या कित्येक दिवसापासून अवैधरित्या वाळूचे उत्खनन केले जात आहे. या संदर्भात महसूल विभाग व पोलीस प्रशासनाला माहीत असून सुद्धा अवैध वाळू उत्खनन करणाऱ्या चोरट्यावर महसूल विभागाच्या वतीने अद्यापही कुठलीही कार्यवाही करण्यात आलेली नाही, असा प्रश्न आता सामान्य नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. एकीकडे गोरगरीब नागरिकांना घरकुल बांधण्यासाठी वाळू मिळत नाही, तर दुसरीकडे मोठमोठ्या बिल्डिंग बांधण्यासाठी भर दिवसा नदीपात्रातून वाळूचे उत्खनन केले जात आहे. चार दिवसापूर्वी दर्यापूर ते मूर्तिजापूरच्या मध्यभागी असलेल्या लासूर जवळील पूर्णा नदीपात्रातून अवैधरित्या जेसीबीच्या साह्याने वाळूचे उत्खनन करण्यात आलेले होते. मूर्तिजापूर तालुक्यातील भाग हा शासनाने लिलाव जरी केलेला असला तरी मात्र दर्यापूर महसूल विभागातून पंचवीस ते तीस ब्रास वाळू ही विनापरवाना काढण्यात आलेली आहे. या तलाठी भटकर यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्यांच्या लक्षात आले की सदर दर्यापूर महसूल विभागातून तब्बल पंचवीस ते तीस ब्रास वाळू ही जेसीबीच्या माध्यमातून काढण्यात आलेली आहे. तलाठ्यांनी तहसीलदार यांना लेखी स्वरूपात घटनास्थळाचा अहवाल सुद्धा सादर केलेला आहे. मात्र या प्रकरणात तीन ते चार दिवस उलटून सुद्धा तहसीलदारां तहसीलदार यांच्याकडून वाळू उत्खनन करणाऱ्या जेसीबी व आरोपींवर अद्यापही कुठलीही कार्यवाही करण्यात का आलेली नाही, असा प्रश्न आता दर्यापूरवासियांनी उपस्थित केलेला आहे. सदर प्रकरणात तहसीलदार यांचे खिसे तर गरम करण्यात आले नाही ना, अशा चर्चांना आता उधाण आलेलं आहे. त्यामुळे आता या प्रकरणावर वरिष्ठ अधिकारी लक्ष देऊन काय कार्यवाही करणार हे पाहणे योग्य ठरणार आहे.